कधी कधी ना मुलांना आपण त्यांच्या आवडीची भाजी म्हणून करतो, पण त्यांना ती खावीशी वाटत नाही. मग झटपट असं काय बनवता येईल, तर आज मी मसूर भात बनवलेला आहे झटपट कुकरमध्ये. तर त्यासाठी मी इथे दोन स्टीलचे डबे घेतलेले आहे. एका डब्यामध्ये मसूर घेतलेला आहे, दुसऱ्या डब्यामध्ये तांदूळ घेतलेला आहे. मसूरला आणि तांदळाला चांगलं स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलं. मसूरमध्ये एक कांदा उभा चिरलेला आणि एक टोमॅटोला चार भाग करून टाकलेले आहेत मसूरमध्ये. त्यानंतर मीठ, हळद, थोडंसं लाल तिखट, अर्धा चमचा तेल आणि मीठ, पा एक ग्लास पाणी टाकून मसूरला चांगलं मिक्स करून घ्यायचे. तांदळामध्ये दोन वाट्यासाठी दोन चमचे मीठ घातलेलं आहे आणि ते चांगलं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आता कुकरमध्ये झटपट आपल्याला हे डबे लावायचे, त्यासाठी कुकरमध्ये एक ग्लास पाणी टाकले, एक छोटंसं ताट असं पलटी करून ठेवलेलं आहे. तुमच्याकडे स्टँड असेल तर तुम्ही स्टँड ठेवू शकता. तर इथं मी डबे ठेवले आणि कुकरच्या त्या चार शिट्ट्या करून घेतल्या. तर इथं आपला मसूर आणि भात दोन्ही शिजलेला आहे. आता मसुराला मसूरला थोडंसं घोटून घ्यायचं हलकं हलकं आणि त्यानंतर एक पॅन तडका देण्यासाठी ठेवलेला आहे. तडका पॅनमध्ये दोन ते तीन पळ्या तेल घातलेलं आहे. जिरं, हिंग, मोहरी, कढीपत्ता, परत उभा चिरलेला एक कांदा, त्यानंतर त्याला थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर चार ते पाच पाकळ्या लसूण ठेचलेल्या टाकायच्या, हळद, धने पावडर, थोडासा लाल तिखट, थोडासा गरम मसाला, हे चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. ते परतून घेतल्यानंतर आपल्याला जो घोटलेला मसूर आहे तो टाकायचा आणि त्यालाही छान मसाल्यामध्ये परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर पाच ते सात मिनिटं एक उकळी आणायची मसूरला. तर आपला मसूर इथे एकदम झटपट रेडी झालेला आहे. त्यानंतर थोडंसं मी पाणी शिल्लक राहिलं होतं आणि मसूर थोडा डब्याला लागला होता, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तेही आपला मसूर तयार करून घेतला. आता मुलांना डाळ भात म्हटलं की तोंडी लावायला काहीतरी पाहिजे, त्यामुळे मी कढईत तेल ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चाळणी ठेवून बॉब्या तळून घेतलेल्या आहेत. आता पावभाजीच्या ताटामध्ये भात लावला झटपट झालेला, त्याच्यावर मसूर लबलबीत केलेलं, परत आपण तळलेली बॉबी आणि घरी बनवलेलं लोणचं. आता मसूर भातीवर चांगली तुपाची धार सोडायची आणि
मस्त एन्जॉय करायचं. धन्यवाद.